वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वैकरा विघ्नादिदोषाहरा संबंधे जडजीव तारुणीवरा पुता कृता ही धरा दातारा करुणा करा वरमते द्यावी भो गुर्जरा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रधर स्वामी की जय. मायबाप हो, आपल्याला हे जे मानव देह दिलं आहे परमेश्वरानं, ते का दिलं बाबा? त्याचा काय उद्देश असेल परमेश्वराचा? निश्चितच उद्देश असेल. काही कारणाशिवाय कोणचं कार्य घडत नसते. तर ते हे कार्य जे घडलं परमेश्वरानं जे आपल्याला देह दिला, हा मानव देह 84 लक्ष येऊन आहेत, तर 84 लक्षापेक्षा आपल्याला हा देह दिला का दिला? तर त्याचं निश्चितच काहीतरी कारण आहे. आणि ते कारण म्हणजे आपल्याला अनादी अयोध्या लागलेली आहे आणि ती अनादी अयोध्यामुळं आपण त्या तमामध्ये परमेश्वरानं दिला आनंद आपल्याला, परंतु आपण घेतला नाही, घेऊ शकलो नाहीत, अपात्र ठरवलो आपण. आणि त्यामुळं परमेश्वरानं ठरवलं की बाबा याला प्रपंचात न्यावं लागतं आहे आणि याची अनादी अयोध्या काढून टाकावं लागते, याला ज्ञान द्यावं लागतं आहे. आणि इथं तर मी त्याला बोलू शकत नाही, तो मला बोलू शकत नाही. मग आता याला बोलायचं आहे तर प्रपंच रचना करावं लागेल. आणि मग प्रपंचाची रचना केली मायबाबा आणि जीवाला ह्या प्रपंचात आणलं. आणि प्रपंचात आणून मग परमेश्वर देखील स्वतः प्रपंचात आले आणि प्रपंचात येऊन आपल्याला गीता सांगितली, गीतेचं ज्ञान सांगितलं. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज आले, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना ब्रह्मविद्या सांगितली. अनेक संत आले, अनेक संतांना आपल्याला अभंगातून, ओवीतून, कशातून सगळ्या प्रकारे आपल्याला शिकवलं त्यानं. परंतु आपण तिकडं मोरत नाहीत आणि त्यामुळं आपण ह्या संसाराकडं मोरतोत आणि संसारामध्येच मरतोत आणि पुन्हा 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 येतोत. आणि मग आपल्याला असं निश्चितच नेहमीच नेहमीच मनुष्यदेह भेटन याची गॅरंटी नाही. आणि मनुष्यदेह हा एक लक्ष 84पेक्षा अत्यंत महत्त्वाचा देह आहे. तो आपल्याला इथं परमेश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी परमेश्वरानं दिलेला आहे. त्यामुळं संतांनी लिहिले की ह्या देहाच्या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. परमेश्वरानं आपल्याला हा देऊन, हा देह देऊन आपल्याला अधिकार दिला आहे आपल्याला. आपण परतंत्र होतो. आपण जेव्हा स्तमत होतो तर मायाच्या बंधनात होतो, पण मायाच्या बंधनातून परमेश्वरानं आपल्याला काढलं आणि परमेश्वराने ह्या प्रपंचात आणलं आणि प्रपंचात आणून आपल्याला तीन गोष्टी दिल्या. एक तर बुद्धी दिली, स्वातंत्र्य दिलं आणि वाचा दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्य दिलं. आपण इथं स्वतंत्र आहोत. आपण इथं काही बी करू शकतो मानवदेहामध्ये आल्यावर. तर एखाद्या मांजरीला जर वाटलं की आपण दूध प्यावं तर तिला प्याता येत नाही, कारण तिला ते स्वातंत्र्य नाही. पण आपल्याला वाटलं की आपण दूध प्यावात तर पिऊ शकता तुम्ही. तुम्हाला जर वाटलं की आपण परमेश्वर प्राप्ती करून घेऊ शकतो, घ्यायची आपल्याला, तरी घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला वाटलं काही व्हायचं, जे व्हायचं ते होऊ शकता तुम्ही. इथं भारताचा पंतप्रधान देखील तुम्ही होऊ शकता, परंतु तसं कर्म तुम्हाला करावं लागेल. तर मायबाबा, हा देह द्यायला तर कशाला द्यायला? काही बाकीच्या गोष्टी करण्यासाठी द्यायला नाही. फक्त परमेश्वराचा जो आनंद आहे तो आनंद घेण्यासाठी आपल्याला ह्या संसारामध्ये परमेश्वरानं आणून सोडलं आहे आणि तो आनंद आपण घ्यायचा आहे. तर मग तो कसा घ्यायचा आहे? तर परमेश्वरानं सांगितलं आहे की तुम्हाला कसं राहावं लागेल? विकार विकल्प शून्य राहावं लागेल. विकार विकल्प शून्य, स्वभावाला मात्रा देऊन राहावं लागेल, निरालंबी राहावं लागेल आणि परमेश्वराचं सतत चिंतन करावं लागेल. परमेश्वराचं सतत चिंतन केलं आणि मग त्या चिंतनात आपल्याला मृत्यू येऊ शकतो. आणि मृत्यू आल्यानंतर मग आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले, म्हणजे सहाव्या अध्यायात, अर्जुना तो अर्जुनाने विचारले, देवा मी जर असा म्हणजे तुमचं चिंतन करतो बाबा, तुम्ही म्हणले तुम्ही चिंतन करतो, पण मी जर आयती झालो, आयती श्रद्धा पेतो योगा चलित मानसा अप्राप्य योग संसिद्धी काम गतीम कृष्ण गच्छती, माझी काय गती होईल मग? कच्चिनो भरिष्ठ छिना ब्रह्मनष्टती अप्रतिष्ठ महाभाव विमुडो ब्रह्मणपती, मी काय त्या छिन्न विच्छिन्न झालेल्या ढगाप्रमाणे छिन्न विच्छिन्न होऊन पडन का? तर ते म्हणले नाही अर्जुना, पार्थ नैवे नामुत्र. अर्जुना कधीही पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विदिते नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छित. कोणीही माणूस कोणते कल्याणकारी काम करत असेल तर त्याची दुर्गती कवाच होत नाही अर्जुना. आणि तो माणूस तो जो त्या मृत्यू पावल्यानंतर तो प्राप्य पुण्यकृता लोक नुषिता शाश्वती सभा सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजयते. तो योगभ्रष्ट माणूस तो सुचिनाम श्रीमंताम घे, सुखी आणि श्रीमंताच्या घरी जन्म घेतो. सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजय. किंवा अथवा बहु की अथवा किंवा अथवा सुचिनाम श्रीमताम गे योगभ्रष्टो विजय अथवा योगिनामेवे अथवा योगीच्या घरी जन्मतो अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम यतद्धि दुर्लभतरम लोके जन्म यदर्श आणि तत्रतम बुद्धी संयोगम लभते पौरदेकम. आणि तू ह्या जन्मामध्ये जे चिंतन केलंस ना अर्जुना, ते तुला तिथं आठवतंय.
तर तत्रतम बुद्धी संयोगम लभते पूर्वदेकम, पूर्व देहामध्ये तू जे कर्म केले परमेश्वर चिंतनाचे, तर ते पुन्हा तुला तिथं आठवते आणि तुला निश्चितच मनुष्य देह भेटतो, कुत्र्या मांजराचा देह भेटत नाही. हे एक महत्त्वाचा आपला फायदा आहे बाबा हो परमेश्वर चिंतन करण्यात. जरी आपलं आपण अर्धवर जरी सुटलं तरी आपल्याला कुत्र्या मांजराच्या म्हणजे नरकाला जायचं काम नाही. परमेश्वर आपल्याला मनुष्य देतो. तत्रतम बुद्धी संयोगम लभते पूर्वदेकम येतं तेच ततो वय संसिद्धो करून येणं पूर्वाभ्यासानं ते नेव ह्रियते हे सोपिसा. आणि पूर्व अभ्यास असल्यामुळं तो माणूस त्या याच्याकडे वाढल्या जातो. कशाकडं? परमेश्वराच्या चिंतनाकडे वाढल्या जातो. आणि पूर्वाभ्यासेनं ते नेव ह्रियते हे सोपिसा जिज्ञासरूप योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो माणूस शब्द ब्रह्माला म्हणजे चार वेदाच्या ज्ञानाला उलंदून पुढं जातो. शब्द ब्रह्माती वर्तते प्रयत्नात ते माणूस तू योगी संसिद्ध केलवीस अनेक जन्म संसिद्ध सतो यापी परामती. आणि तसे एकाच जन्मात ते काही काम होत नाही अर्जुना, परंतु त्याला अनेक जन्म लागतात. आणि त्या जन्मा मग तत्र त्या अनेक जन्म जरी लागले तरी त्या परमेश्वर होण्याची गॅरंटी, परमेश्वर प्राप्त होण्याची गॅरंटी त्या माणसाला असते. म्हणून बापू आपल्याला हा मनुष्य देह दिला आहे. ह्या मनुष्य देहामध्ये येऊन आपण आपली गती कशी झाली की त्या मुलासारखी झाली. एक आई त्या मुलाला पाठवते, मुला जा बरं लेकरा आणि बाजारातून काय आण, साखर आण, साखर आण, रवा आण आणि तूप आण. पण हा हे लेकरू जातं आहे बाजारात आणि बाजारात गेल्यानंतर ते तिथं गारोड्याचा खेळ सुरू असतो आणि त्या गारोड्याच्या खेळाला ते भुलून जाते लेकरू आणि मग ते साखर रवा ते आणायचा विसरत आहे. आणि मग का गारोड्याचा खेळ संपल्यावर त्याला आठवतं की आपल्या आईनं काहीतरी सांगितलं होतं आणि मग आईनं सांगितलं होतं, त्यामुळं मग तो का ते म्हणतं काय सांगितलं असं आईनं, आणि मग तो काहीच घेत नाही खरं. आणि मग तो घेतो चॉकलेट घेतो, मांजा घेतो आणि पतंग घेतो आणि घरी येतो. मायबाप आईला दाखवतो. आई म्हणते आणलं का बाळा सामान? ते म्हणते बाळा हे आणलं. तर ते आईनं पाहून आईला राग येतो आणि त्या मुलाची जी यरझार आहे ती फुकट जाते मायबाप. त्याप्रमाणे आपल्याला परमेश्वर आपली आई आहे, परमेश्वर आपल्याला इथं पाठवतात आपल्याला परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी. पण आपण परमेश्वराचा आनंद घेण्यापाशी हा जो संसार आहे हा गारोड्याचा खेळ आहे त्याच्या नादी लागतो. आणि केव्हा तरी हा खेळ मोडल्यानंतर 70-80 वर्ष झाल्यावर आपल्याला आठवतं आहे की बाबा आपल्या आईनं आपल्याला परमेश्वराने इथं पाठवलेलं आहे, हा मनुष्य देह दिलेला आहे आणि मग हा देह कशासाठी दिला, कासाठी दिली हे आठवतं आहे आपल्याला. आणि त्यावेळेस मायबाप आपल्या हातातली टाईम निघून गेलेला असतो, आपल्या हातातला वेळ निघून गेलेला असतो आणि त्यावेळेस आपल्याला आठवून काहीच फायदा नसतो. आणि मग त्यावेळेस आपल्याला आठवतं आहे आणि मग आपण घेऊन काय जातो देवाकड, फक्त भले आणि बुरे कर्म, भले आणि बुरे कर्म घेऊन जातो. म्हणजे संत आणि असंत कर्माचे गाठोडं आपण घेऊन जातो परमेश्वराकडं. आणि आपली ही चक्कर जी आहे सृष्टीमधली ती व्यर्थ होते आणि आपली जी आई आहे परमेश्वर ती बी आई नाराज होते. मायबापो, इथं येऊन चांगले कर्म करा आणि परमेश्वराचं चिंतन करा आणि परमेश्वराचा जो आनंद आहे तो घेण्याचा प्रयत्न करा. आणि आईला, आपल्या आईला नाराज करू नका मायबापो. आणि तुमचं भलं करून घ्या आणि आईला प्रसन्न करा, ही अशी विनंती तुमच्या चरणी करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.